आपला जिल्हा स्वच्छ ठेवा.
आणि
पाण्याची बॉटल कचरा बिचरा खाली टाकू नका. आपला देश सुंदर आहे. जिल्ह्यामध्ये जिल्हा
स्वच्छता ठेवा, कचरा.
Good morning. सकाळीच माझी देवाची पूजा झालेली आहे. आज हरतालिका आहे, त्याच्यामुळे हरतालिकेची सुद्धा मी इथे पूजा केलेली. हरतालिकेची सगळी मांडणी केली आणि मग पूजा करून घेतली. अगदी साध्या सिंपल पद्धतीने मी हरतालिकेची मांडणी करते आणि पूजा करून घेतलेली आहे. पण सकाळ सकाळी पूजा केली की दिवसभर खूप प्रसन्न आणि छान वाटतं. तर चला, पूजा झालेली, आता पुढच्या कामाला लागते मी. हॅलो, नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. आज आहे हरतालिका. हरतालिकेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि उद्यापासून आपला गणेश उत्सव सुरू होतोय. गणपती बाप्पा यायला काही तासच राहिलेले आहेत. तर गणेश उत्सवाच्या सुद्धा तर गणेश उत्सवाच्या सुद्धा तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा घरात यायचे म्हटलं की उत्साहाचं, आनंदाचं आणि जल्लोषाचं वातावरण असतंय. तर चला, आमची सुद्धा तयारी चालू आहे, पण डेकोरेशनची वगैरे तयारी संध्याकाळी करणार आहोत. कारण आता शर्विल आणि शर्विलचे पप्पा दोघे बाहेर गेलेले आहेत. त्यांची आज स्वच्छता मोहीम आहे खारेपाटणमध्ये, कारण मुंबईवरून चाकरमानी वगैरे येतात, तर गेलेले. त्यांचा जो ग्रुप आहे तो सगळा स्वच्छता मोहिमेला गेलेला आहे. तर घरातला थोडाफार आवरलेला आहे, बाकीचं आवरायचं आहे. म्हटलं सकाळ सकाळीच चिवडा बनवायला घ्यावा. आता तुमच्याबरोबर जास्त न बोलता चिवडा करायला घेते, कारण आज कामं भरपूर आहेत. संध्याकाळी पुन्हा डेकोरेशनची तयारी करायची आहे. चला, जास्त न बोलता मी आता चिवडा बनवायला घेते, कारण कामं भरपूर आहेत आज. गेल्या वर्षी आम्ही गणेश चतुर्थीला गणेश उत्सव खूप आनंदात साजरा केला. गणेश उत्सव झाल्यानंतर त्याच्या पुढचे नंतर कोणतेही सण आम्ही साजरे केले नाहीत, कारण साधारण दसऱ्याच्या अगोदर सासरे एक्सपायर झाले. मग म्हणतात ना, एक वर्ष कुठलेच सण साजरे करायचे नाही, तर कोणतेच आम्ही सण साजरे केले नाहीत. पण शेवटी गणपती बाप्पा येणार म्हटलं गणपती बाप्पा आणला पाहिजे, म्हणून गणपती बाप्पा आणलेला आहे. पण ह्या वर्षी गणपती बाप्पा आमचा दीड दिवसाचाच आहे. बरं, सण पण साजरे केले नाहीत आणि इतर काही केलंही नाही. पण आता चिवडा करणार आहे, कारण कोण नाही कोण पाया पडायला येतं, त्याच्यामुळे त्यांना द्यायला काहीतरी हवं, म्हणून म्हटलं साधा आपला चिवडा तरी बनवूया, म्हणून इथे मी चिवडा बनवायला घेतलेला आहे. पाया पडायला येणाऱ्यांना देता येईल आणि मुलांनाही म्हटलं खायला होईल, म्हणून चिवडा बनवायला घेतलेला आहे. चला, चिवडा वगैरे सगळा झाला. आता घेतलेलं आहे मी जेवण बनवायला, कारण शर्विल आणि शर्विलचे पप्पा आता येतील, पण पहिल्या अगोदर जेवण पटापट आटपून घेते. ही स्वच्छता मोहीमची संपूर्ण टीम आहे. जिल्हाभर ह्यांचं काम स्वच्छतेचं चालू असतंय. आज चाकरमानी मुंबईवरून येणार, पण त्यांना संदेश देण्यासाठी हे इथे थांबलेले आहेत.
बोल लवकर, सिंधुदुर्गात आपलं स्वागत आहे, बोल.
बोल.
तुमचं स्वागत आहे.
आपला जिल्हा स्वच्छ ठेवा म्हणा.
आपला जिल्हा स्वच्छ ठेवा.
आणि
पाण्याची बॉटल कचरा बिचरा खाली टाकू नका. आपला देश सुंदर आहे.
कचरा करू नका. तुमच्या गाडीतच कचरा सगळा ठेवा. जाताना सुद्धा तेच करा. गाडीतला कचरा वगैरे कुठे बाहेर टाकू नका. आपला जिल्हा सुंदर आणि स्वच्छ आहे, स्वच्छच ठेवा. आणि जवळ आपल्या जी आहे ती आपल्या घरी जाऊन त्याची विल्हेवाट चांगली लावा. गणपती सणासाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
कचरा आहे तो आपल्या परिसरामध्ये जाळा आणि गणपतीच्या शुभेच्छा.
सांग तू बोल बोला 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 पटकन.
नाही नाही, तू सांग पटकन. त्यांना वेळ होता, पटकन.
जिल्ह्यामध्ये जिल्हा
स्वच्छता ठेवा, कचरा टाकू नका, मोदकाची बागडी नदीत टाकू नका.
स्वच्छ ठेवा.
आपला कचरा आपल्याजवळ ठेवा आणि मग एका ठिकाणी विल्हेवाट लावा. Thank you. Ganpati Bappa Morya.
हे बघा साहेब खूप दमून आलेले आहेत, खूप कामं केल्यासारखी वाटायला लागलेली. आला आला फ्रेश झाला, सगळे कपडे वगैरे बदलले त्याने आणि हातपाय वगैरे धुवून निवांत सोफ्यावरती टी व्ही बघत पडलेला आहे. जसं काही खूप काम असं वाटतं करून आलेलं आहे की आहे. चला जेवण वगैरे सगळं आवरलं, आता किचन कट्टा पुसून घेते आणि आत्ता बनवणार आहे बेरीचे मोदक किंवा बेरीच्या वड्या, दोन्ही बनवणार आहे. थोडेसे मोदक बनवणार आहे आणि राहिलेल्या ह्याच्या वड्या बनवणार आहे. त्यासाठी किचन कट्टा पुसून घेते कारण मला व्हिडिओ करायचा आहे. तर किचन कट्टा हा आपला साफच पाहिजे आणि त्याशिवाय बाकीचं जेवण वगैरे सगळं आटपलेलं आहे. तर किचन कट्टा पुसून घेते आणि पटापट बेरीच्या वड्या आणि मोदक बनवून घेते. हे मोदक बेरीचे आणि खोबऱ्याचे आहेत, ते तयार झालेले आहेत अकरा मोदक गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी. आणि हे उरलेलं जे सारण आहे त्याच्या वड्या करते मी आता. ह्या वर्षी मुली कोणीच नसल्यामुळे डेकोरेशनची वेळ माझ्यावरती आलेली आहे. प्रत्येक वर्षी कसं मुली आणि त्यांचे पप्पा सगळेजण मिळून डेकोरेशन करतात, पण असं झालेलं आहे की मिस्टर ज्यावेळेस सकाळी खारेपाटणला गेले होते तिथे त्यांचा पाय मुरगळलेला आहे, त्याच्यावरती ते चढू शकत नाहीत, जास्त पायावरती ताण देऊ शकत नाही, त्याच्यामुळे माझ्यावरती वेळ आलेली ही वरती चढून सगळं डेकोरेशन वगैरे करण्याची. तर चला आली या भोगाशी असावे सादर, तर करते जेवढं जमेल तेवढं करणार आहे, कारण ह्या वर्षी डेकोरेशनसुद्धा साधं सिम्पल असणार आहे, काही जास्त हे करणार नाही आहे. जसं जमेल मला तसंच अगदी साधं सिम्पलच सगळं ठेवणार आहे. हे बघा इथे माझं डेकोरेशन चालू आहे. मला मदत करण्याऐवजी हे असं मध्ये मध्ये कॅमेऱ्याच्या मध्ये यायचं, बघायचं, काही ना काही वस्तू उचलायची, इकडची वस्तू उचलायची तिकडे ठेवायची, या पोरग्याचं हे असं चालू आहे. हे बघा साधं सिम्पल डेकोरेशन आपलं झालेलं आहे. कसं वाटलं डेकोरेशन? आवडलं असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला डेकोरेशन झालेलं आहे, बाकीचं आवरून घेते, कारण सकाळची पण तयारी करायची आहे. आणि आत्ता घेतलेल्या सगळ्या भाज्या नीट करायला, भाज्या सगळ्या नीट करून ठेवते, म्हणजे सकाळी सोपं पडतं, फक्त फोडणी द्यायला बरं पडतं. भाज्या वगैरे निवडून झाल्या आणि शेंगदाणे भाजून झाले. देवाची भांडी होती तीसुद्धा दुपारीच घासून मी पुसून ठेवलेली आहेत. शेंगदाणे भाजून आता बारीक करते ते. तर चला उद्या सकाळी खूप कामं आहेत, ही राहिलेली कामं आहेत तीसुद्धा पटापट आटपून घेते. त्या नोटवरती हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. परत भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. Good night.